इलेक्शनचं, निवडणुकीचं.
निवडणूक ही सुरुवातीला संमिश्र वाटत होती, पण निश्चितपणानं बापूंचं पारडं हे जड आहे आणि तरुणांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे.
बर बर
गेल्या दोन ते तीन पाच वर्षामध्ये जे बापूनं तालुक्याला विकासाची गंगा हिथं आणलेली आहे त्याचं निश्चितपणानं चित्र हे बापूंच्या बाजूनं आहे. तालुक्यातला गेले पन्नास वर्ष दुष्काळग्रस्त असलेला ताको तालुका आजच्या स्टेजला पूर्ण ओलिताखाली आलेला आहे आणि विकास काय असतो हे बापूंनी तालुक्याला दावून दिलेलं आहे. हीच जर बापू गेल्या दहा वीस वर्षापूर्वी आमदार झाले असते, दोन तीन टर्म जर बापूंनी काढले असते तर ह्या तालुक्याचं चित्र वेगळं दिसलं असतं. आणि ही आत्ताची जी पवारसाहेब असतील किंवा आपले विजयदादा असतील ह्यांच्यापर्यंत बापू आपले पोचले असते. राज्याच्या सदनामध्ये एक बापूचा चेहरा एक वेगळ्या रूपानं दिसला असता आणि तालुक्याला एक विकासाची वेगळी नांदी दिसली असती. आणि एकच संधी बापूला दोन संधी मिळाल्या. पहिल्या संधीत पण चांगलं काम केलं. मी बापूचा कार्यकर्ता आहे म्हणून बाजू घेत नाही, मी पुण्यासारख्या शहरात राहतोय. बापूंनी जे काम केलं आहे नेत्रदीपक काम आहे. आज कडलाससारख्या गावामध्ये तुम्हाला सांगतो चाळीस टक्के लोक हे गावात राहतात, साठ टक्के लो लोकवस्ती ही वाड्या वस्तीवर आहे. पाच ते सहा वाड्या आहेत त्या. आमचा दूधवाला असेल, शाळेला येणारी मुलं असतील, शेतकरी वर्ग सगळा हा पाण्यासाठी वंचित होता. रस्ते नव्हते, कुठल्याही वाडीवरून यायला साधा मुरमी करणारा रस्ता सुद्धा नव्हता. आज बापून सगळ्या वाड्यांना जेवढे ग्रामीण मार्ग आहेत कडलासमध्ये सगळे डांबरी करून सोडलेत. कडलास आलेगाव असेल, कडलास मेडसिंगी असेल, कडलास लिंजामपूर असेल, कडलास अकोला असेल, कडलास सोनंद असेल, कडलास जवळा असेल, कडलास सांगोला असेल, म्हणजे टोटल वाड्या वस्तीवरचे सगळे रस्ते डांबरी करून ठेवलेले आहेत. पाण्याची सोय चांगली केलेली आहे बापूंनी, रस्त्याची सोय केली आहे. टेंभू असेल, म्हैसाळ असेल, आमच्या गावाला म्हैसाळ आहे कोरडा नदीमध्ये, टेंभू आहे पाचशे सत्तर हेक्टर क्षेत्र, टेंभूखाली द पश्चिमेचा भाग आहे, दक्षिणेला <clears throat> मान नदी आहे ती टेंभूमध्ये समावेश झाली आहे. आणि पश्चिमेला मधूनच एन आर बी सीचा कॅनल जातो आहे. आज दोन पाळ्याच मंजूर आहेत. हे जे पूर्वीचे सत्ताधारी म्हणतात की आम्ही एन आर बी सीचं पाणी मंजूर केलं, एन आर बी सीला पण तुम्हाला सांगतो उन्हाळी पाळी ही आपल्याला पाच नंबर फाट्याला मंजूरसुद्धा नाही. बापूच्या माध्यमातून आत्ता इथंपर्यंत युती शासनानं ह्यांना पंच पंतप्रधान सिंचाई योजनामध्ये ही योजना घालून टेंभू असेल, म्हैसाळ असेल, एन आर बी सी असून ह्या सर्व योजनेचा फायदा आज आमच्या बेचाळीसशे शहात्तर हेक्टर क्षेत्र आहे गावाचं आणि त्याच्यामधलं जवळजवळ छत्तीसशे हेक्टर क्षेत्र आज ओलिताखाली आलं आहे. आज कडलासमध्ये तुम्हाला सांगतो मान नदीच्या काठाला आणि कोरडा नदीच्या काठाला चार ते पाच वाहनं चार महिने चालतील एवढा मॅट्रिक टन ऊस निघेल.
असं क्षेत्र आहे. कडलासमधलंच अजितदादा पवार आणि बारामती या काळे म्हणून कोणतं आहे त्यांचा, त्यांनी जवळजवळ आज सव्वीस एकर क्षेत्र कारखान्यासाठी इथेनॉलसाठी घेतलेलं आहे. कडलासचा चेहरा हा बापूंच्या माध्यमातून आणि युती शासनाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून चेंज झालेला आहे. तरुणांना काम मिळालं आहे. आमच्या गावातील जवळजवळ सत्तर टक्के तरुण हे मुंबईला कामाला जात होते. टेलर ड्रायव्हर, रिक्षा ड्रायव्हर, कुठं गोव्याला दगड काढायला, अलिबागला ह्याच्यात टोटली तुम्हाला सांगतो लोकांची अनेक लोकांची कुटुंब उद्ध्वस्त झाली. पण त्याच्या माध्यमातून आज प्रत्येक दारात पाच सहा जर्शी आहेत, दोन अडीचशे तीनशे डाळिंबाची झाडं आहेत. आज कडलासमध्ये सगळ्यात जास्त मकेचं उत्पन्न निघालं आहे. पा जवळ गावाच्या चारी बाजूनं पाणी पावसाचं वाहतंय, कॅनलमध्ये पाणी आलं. तीन तलाव आहेत कडलासला, सावंतवाडी तलाव, माने तलाव, आलदर तलाव आणि दारकोताई तलाव, टोटल चार तलाव आहेत. चारही तलावामध्ये त्यातल्या बापूंनी दोन तलावाचं तुम्हाला सांगतो ह्याच्यामधून काम केलं, म्हणजे दुरुस्ती केली पुन्हा, आणि त्या पाणी साठल्यामुळं पूर्ण पाण्याचा स्रोत वाढला. बोरवाली कडलासमध्ये डाळिंबाचे जेवढं पैसे येतात तेवढं पैसे बोरवाली एजंट सगळी चेन्नईला घेऊन जायची. आज कडलासमध्ये एक बोर मशीन नाही. बोर मशीनवर काम करणारी पोरं तुम्हाला सांगतो आता सध्या एकाची तर जवळजवळ अडीचशे टन अडीचशे क्विंटल मका निघाल्या. आणि सगळे डाळिंबाचे पैसे बोरवाल्या मशीन, एक बोरची मशीन नाही कडलासमध्ये, म्हणजे टोटल तालुक्यातच नाही. म्हणजे गावाचा खरा चेहरा मोहरा बदलायचं काम शहाजी बापून केलेलं आहे आणि तरुणांना रोजगार मिळेल असं पण काम झालेलं आहे. घरोघरी जर्शी गाय आहेत, म्हशी आहेत, कोंबड्या आहेत, तुम्हाला सांगतो डाळिंबीचं उत्पन्न निघाल्यामुळे वाहनं आहेत. आणि मेन म्हणजे बापूंनी जातीय पातीचं राजकारण केलं नाही. सर्व धर्माला इथं आमच्या दलित आहेत, मुस्लिम आहेत, धनगर आहेत, वाणी आहेत, त्याच्यानंतर को तुम्हाला सांगतो लोणारी काही एक दोन चार घर आहेत, कुंभाराचं घर नाही आमच्यात. म्हणजे जेवढे बी रामुशी आहेत सर्व धर्माला समभाव असं काम केलेलं आहे. कुठल्याही तुम्हाला सांगतो आता छोटे आमच्या कडलासमधून बरेच लोक डमडमचा व्यवसाय करतात, थ्री व्हीलर रिक्षाचा, आणि त्यांची बऱ्याच जणांचे कुटुंब आहेत, त्यांचंसुद्धा रोजी रोटी त्याच्यावर चाललेलं आहे. त्यालासुद्धा कुठलाही बापूच्या माध्यमातून किंवा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून कधीही त्रास झाला नाही. त्यांची उपजीविका चांगल्या पद्धतीने चालली आहे. लाडकी बहीण योजना असेल, लाडक्या बहीण योजनेमुळे तुम्हाला सांगतो पाठबळ मिळालं गेलं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो जळीताचं अनुदान सगळ्यात जास्त आम्हाला मिळालं आहे. ह्या युती शासनाचा अजून प्लस पॉईंट सांगतो तुम्हाला, एक रुपये विमा दिला जातोय. ह्याच्या अगोदर स्टेट बँक सोडली तर कुठली बँक कर्ज द्यायची नाही, I C I C द्यायची नाही, ॲक्सिस द्यायची नाही, कुठलीच बँक नाही. आणि सोसायट्या सोसायट्यांनी निकृष्ट द्यायच्या. दुसरी गोष्ट, दूध पंढरीसारखा चांगला संघ होता, त्या संघाचं व्यवस्थापन शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबांच्या राष्ट्रवादीकडे सदस्य त्यांचेच. आज माझी स्वतःची जवळजवळ पस्तीस ते चाळीस जर्शी गाया स्वतःची डेअरी होती.
तिथं संघात गेल्यानंतर तुम्हाला सांगतो, आमचं ओरिजिनल दूध स्वतःच्या घरचं, बाकी कोणाचं कलेक्शन नव्हतं, ती वासावर निघायचं. ह्या चेअरमन लोकांनी तुम्हाला सांगतो तालुक्यातली ही सगळी टोळी आहे. मी नेहमी म्हणतो अल्लीबाबा चाळीस वरांची टोळी. ह्या टोळीने काय करायचं, तिथं आमचं दूध त्या अधिकाऱ्यांना पैसे द्यायचे, आमचं दूध वासावर काढायचं आणि ह्यांचं दूध सुखरूप, ह्यांनी पाणी घालून न्यायचं. त्या चेअरमन लोकांच्या अर्ध्या ऐंशी टक्क्यांना कुणाला बाबा शुगर आहे, कोणाला कॅन्सर आहे, हे अशी हातबल झाली. एवढा मोठा दे राज्यातला सगळ्यात मोठा दूध संघ बुडवला ह्यांनी. तिथले कामगार उपाशी झाले, सूतगिरणी तर बुडवलीच, कारखाना बुडवला. मग ह्यांचं काय व्हिजन काय आहे मला सांगा. माझं ह्या विरोधकाला असं म्हणणं आहे, मी एक कडलासगावचा एक चांगला मी राजकीय नागरिक या नात्यानं माझं मत आहे, ह्यांचं व्हिजन काय आहे ना? आमदार साहेबांना जे जमलं तुम्ही काय करणार आहे? ह्यांनी आधी ग्रामपंचायत सदस्य व्हावं, एखादी पंचायत समिती निवडणूक निवडणूक लढावी. आज तुम्हाला सांगतो मार्केट कमिटी, मी पुणे या मार्केटमध्ये रोज खरेदी करतोय, ह्यांचं डाळिंब सोडून एक वस्तू जर ह्यांनी वजनावर घेत असतील, कांदे असतील, तुम्हाला सांगतो टमाटे असतील, व्हेजिटेबल कुठलं पण असू द्या, दुसरं कुठलं फळ असू द्या, ह्यांचं असेच निलाव आहेत. मार्केट कमिटीचं सुतवत व्यवस्थित नाही. बाजार राज्यातला चांगल्या दर्जाचा बाजार आहे, तिथलं नियोजन बघा, अतिशय खालच्या दर्जाचं आणि डिसाळ. तिथं काय शेतकऱ्यांसाठी सोय केली जाते? शेतकरी निवास आहे, शेतकरी निवास आहे, तिथे एक रुपयामध्ये जेवण दिलं जाते.
नाही काहीच नाही.
काय सोय आहे मार्केट कमिटी नाही? आणि काय व्हिजन ठेवायचं? राज्यातला सगळ्यात मोठा बाजार म्हणून पाहिला जातो. काय ह्यांचं सांगा. ह्यांची तुम्हाला सांगतो शंभर टक्के ही सेकंड फळी आहे, ही चोर होती आणि आबासाहेबांनी ह्यांच्यावर नियंत्रण ठेवलं नव्हतं. खरेदी विक्री संघाची तीच बोंब, मार्केट कमिटीची तीच बोंब, दूध संघाची तीच बोंब, कारखान्याची तीच बोंब, सूतगिरणीची काय परिस्थिती आहे? आमचे शेअर्स आहेत, आम्हाला त्याचा परतावा साधं व्याज येत नाही. तुम्ही सूतगिरणी चालवताय, महिलामध्ये शेअर्स आहेत, गेले पंचवीस पंचवीस वर्षापूर्वी शेअर्स दिलेत, तुम्ही काय परतावा देताय आम्हाला? का गिरणी कामगारांना मला सांगू, कडलासमधले जवळजवळ शंभर एक गिरणी कामगार होते, सगळ्यांनी सोडले का?
नाही, आता ह्या ज्या काही संस्था आहेत, बापू आमदार झाल्यानंतर ते ताब्यात घेतील का?
ह्या वेळा निश्चितपणानं ताब्यात घेतल्या जातील, आम्ही त्यासाठी बापूंना प्रेस करू.
मग पाच वर्ष गेल्या पाच वर्षामध्ये या गोष्टी
काय झालं, बापू थोडे इमोशनल नेते आहेत, बापू सरळ जाणारे माणसं आहे. बापूला वाटतं ही सगळी माझीच आहेत, पण ही पाठीत जसं तुम्हाला सांगतो पेशव्यांच्या पाठीत छत्रपती संभाजी महाराजांच्या पाठीत खंजीर खुपसला, तसं बापूच्या पाठीत खंजीर खुपसणारी माणसं आहेत.
आणि आपल्या तालुक्यात तशा
हा शंभर टक्के. आणि त्याच्यामुळं ह्या गोष्टी बापूंनी ह्याच्यावर जर नियंत्रण केलं असतं तर आज हे चित्र दिसलं नसतं. शेत कम्युनिस्ट तो विचारधारा तुम्हाला मी त्याबद्दल पण बोलून जातो. कलकत्त्यामध्ये ज्योती बसूसारखा माणूस कम्युनिस्ट विचारधारेचा पंचवीस वर्षे त्या राज्याचा मुख्यमंत्री होता. ह्या भारताची सगळ्यात मोठी व्यापारी राजधानी कलकत्ता होती, ती लयास गेली, मागं पडलं.
आज सांगोला तालुक्याची पण तीच परिस्थिती आहे.
हं.
सांगोला तालुका पन्नास वर्ष जर नेतृत्व आपल्या बापूसारख्याने केलं असतं तर बारामती राजधानी झाली नसती ना, किंवा अकलूज जिल्हे ही राजधानी झाली नसती.
हं. हं, हं.
सांगोल्यानं ते नेतृत्व केलं असतं, काय विकासच केला नाही.
हं. हं.
शून्य नियोजन, शून्य सगळं हे सिस्टीम.
हं.
बापूंना तुम्ही जो प्रश्न विचारला त्याबद्दल मी सांगून जातो, ह्या पुढं येणाऱ्या खरेदी विक्री संघाच्या निवडणुका असतील, पंचायत समिती या निवडणुका असतील, जिल्हा परिषद या निवडणुका असतील, सूतगिरणी या निवडणुका असतील, कारखाने तर निवडणूक नाही आणि सोसायटींच्या निवडणुका असतील, ह्या निश्चितपणानं आम्ही बापूंना पाठबळ देऊ आणि ह्या तालुक्यात वेगळं चित्र दिसेल ही तुम्हाला मी निश्चितपणानं सांगतो.
हं. हं.
तालुक्याचा विकास पुन्हा एकदा आता एवढ्या सगळ्या पायपा पडलेल्या टेंभूच्या योजने असतील, रस्त्याची कामं असतील.
हं.
आज दुसरा विषय तुम्हाला मी सांगून जातो, पाणी पुरवठा योजना आहे
हं.
एम जी पी. मी कडलास गावचा पाच वर्ष नेतृत्व केलं आहे.
हं.
एम जी पी तुम्हाला सांगतो, पाणी आलं आलं म्हणून तर विस्कळीत होत्या.
बर.
बापूच्या माध्यमातून त्यांना दोनशे तीन आकडा मला माहीत नाही किती कोटी दिले गेले. आज टोटल गावांच्या पाईपलाईनी बंद चेंज झालेल्या आहेत त्या.
हं.
त्याची पाणीपट्टी खूप महाग होती. आजही एकाही ग्रामपंचायतीने ती पाणीपट्टी आजही भरलेली नाही.
हं.
त्याच्यामध्ये पण सुतोवत चांगले निर्माण झाले. आज जर ह्या मान नदीला पाणी नाही आलं तर आमच्या गावाला रोज पाच लाख लिटर पाणी लागतंय,
बर.
कमीत कमी तीन लाख लिटर. मग एक टाकी भरायला जवळजवळ पाच ते सहा तास लागतात आणि उतर मी खाली करायला चार तास लागतात.
हं. हं.
ह्यांचं कुठल्याही प्रकारचं नियोजन नव्हतं.
हं.
जलजीवन मशीन असेल, तुम्हाला सांगतो जलजीवन मिशनमध्ये पण ह्यांनी कुठलंही काम गावाच्या स्ट्रक्चरप्रमाणे केलं गेलं नाही.
हं. व्यवस्थित. हं, हं. हं.
पूर्वी काय व्हायचं, आपल्या भागामध्ये वाड्या वस्तीवर लोक जास्त राहत असल्यामुळं आणि कोल्हापूर असेल, इकडं मराठवाडा असेल, तिकडे गावात लोक राहतात आणि राज्याचा जो अनुशेष आहे तो सगळा गाव लेवलला येतो, गावठाणला.
हं. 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 बरं.
पण बापूच्या माध्यमातून तुम्हाला सर्वात प्रथम जे वाड्या वस्तीवरच्या लोकांना प्राधान्य दिले गेलं, ही सगळ्यात मोठी अचिव्हमेंट आहे. आणि मला असं वाटतं की तरुणांनी जागं होणं गरजेचं आहे.
हं.
गेल्या चार पाच पिढ्या ह्या खराब झालेल्या आहेत.
हं.
दहावीला असलेला मुलगा पंधरावीला जातो आणि त्याला रोजगार पाहिजे.
हं.
ते हा तालुक्यामध्ये ह्या अगोदर बापूंच्या माध्यमातून थोडा उपलब्ध झाला नाही.
हं.
आता शेतीला पाणी आल्यामुळे त्यांना रोजगार मिळायला लागला आहे.
हं, हं.
रोजगार इथं पूर्वी तुम्हाला सांगतो, तुमच्या यमा महात्मा गांधी रोजगार हमी योजनेसाठी मजूर मिळायचे.
हं.
आज आम्हाला कुठं तर बुरंगीवाडी, कुठं भैया लोक, अशा लोक आमच्या गावात गाडेवाले आहेत, यांच्याकडनं मजूर न्यावं लागतात, अशी परिस्थिती आहे.
हं. हे लोक. हं. परिस्थिती आहे.
जसं युक्रेन असेल किंवा इस्रायल टेक्निकने शेती आज कडलासारख्या शिमला मिरची असेल, खरबूज असेल, कलिंगड असेल, हे जो उत्पन्न लाखोंच्या रूपानं मिळायला लागले आणि पुणे असेल, दिल्ली असेल, अशा ठिकाणी मार्केटला हे उत्पन्न चाललेलं आहे.
हं. हं. हं.
एवढी मोठी अचिव्हमेंट कोणाच सुद्धा झाली नाही. आज तुम्हाला सांगतो, तुम्ही ग्रा आमच्या गावामध्ये दहा हजार लोकसंख्येचं गाव आहे, टोटली दोन हजार स्लॅबची घरं मिळतील तुम्हाला.
बर, बर.
ही सगळा पाच वर्षातला खेळ आहे.
बर बर बर.
कॅनलचे पैसे, एन आर बी सीचे जे लोकांचे जे पैसे मिळायचे होते ते पैसे तुम्हाला सांगतो त्वरित कारवाई करून कृषी विभाग असेल, तुमचं एन आर बी सीचं कार्यालय असेल, टेंभूचं असेल, ज्यांचे ज्यांचे लाभ क्षेत्रात शेती गेली आहे, मग एन आर बी सी या कॅनलमध्ये उजवा फाटे डी वाय पंचवीस असेल, डी वाय सव्वीस असेल, टोटली ऐंशी टक्के लोकांना पैसे मिळाले.
हम्म. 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 हम्म.
हे ह्या अगोदर का झालं नाही? अशा पद्धतीचं बापूंच्या माध्यमातून अतिशय सुंदर काम झालं आहे, ह्या पुढेही होणार आहे. निस्वार्थी नेता, सर्वांना सम स सुसंगतपणे घेऊन जाणारा नेता, बापूंची ख्याती आहे. बापून माझ्या मताप्रमाणे मी बापूंची लय लाल करत नाही आहे. जी त्यांनी काम केलं आहे ते अतिशय तुम्ही सुद्धा पाहिलेलं आहे. तुम्ही आज सी बी एस न्यूजच्या माध्यमातून तालुकाभर फिरताय. आज अतिशय सुंदर काम झालं, ह्या पुढेही होणार आहे. आणि ह्या पुढं ह्या विरोधकांना, चोरांना सावधतेचा इशारा म्हणून मी सांगतो, ह्या पुढं बापू आमदार झाल्यानंतर निश्चितपणाने जरी आम्ही ह्या निवडणुका निश्चितपणाने लढवू आणि आम्ही सहभाग घेऊ.
नाही, आता हे झालं बापूंचं काम झालं. आता तुम्ही कार्यकर्ते म्हणून किंवा त्यांच्यासोबत काम तुम्ही केलेलं आहात. गेल्या निवडणुका म्हणजे बापूंच्या निवडणुका लढवल्या त्यामध्ये ना आतामध्ये काय फरक काय जाणवतोय तुम्हाला?
हां हां आत्ता जी निवडणूक ही तरुणांनी हातात घेतलेली निवडणूक आहे.
उत्साह वगैरे ह्या म्हणजे
ह्यापूर्वीच्या निवडणुका बापूंच्या कशा होत्या माहीत आहे का? ह्याच्या भरोश्यावर, आमच्यासारख्या भरोश्यावर अशी निवडणूक होती. आणि बापूकड पूर्वी टीमवर्क नव्हतं. आत्ता ते ह्यांचा अंधभ्रम आहे की आमच्याकडं टीमवर्क आहे, पण बापूंचं जे छुपं टीमवर्क आहे हे सगळ्यात मोठा, हे सांगणं योग्य नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण ते मतदानातून तुम्हाला तेवीस तारखेला दिसून येईल शहाजी बापू काय चीज आहे आणि बापूंसाठी जनता काय प्रेम करते आहे. ह्याचं व्हिजन शहाजी बापू आहे. तुम्हाला ह्या तालुक्यासाठी एक अचिव्हमेंट आहे. बापू काय चीज, व्हिजे व्हिजन शहाजी बापू ह्या निवडणुकीमध्ये निश्चितपणानं ही तरुणांनी घेतलेली निवडणूक आहे. आणि या ह्या जर निवडणुकीमध्ये तरुणांनी नाही लक्ष दिलं तर निश्चितपणानं पुन्हा पुणे मुंबईकडे रोजगारासाठी आपल्याला वळावं लागेल. आणि शहाजीबापूंचं व्हिजन आज नेक्स्ट व्हिजन हे पण आहे, ह्या तालुक्याला मेडिकल कॉलेज नाहीत, चांगल्या दर्जाचं एखादं इंजिनिअरिंग कॉलेज नाही आहे, तुम्हाला सांगतो दुसरी गोष्ट लॉ कॉलेज नाही आहे. म्हणजे तरुणांना एज्युकेशन करायला बाहेर जावं लागतं आहे.
हम्म.
ते पण बापूंचं व्हिजन आहे आणि त्या माध्यमातून बापूंना आम्ही तयार करू, आम्ही त्यासाठी त्यांना संघटित करू आणि तालुक्यातल्या युवा तरुणांना एज्युकेशन असं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असं प्रत्येक गावात खेळाडू तयार करण्याची जबाबदारी आम्ही घेऊ. आणि बापूंना एक वेगळं सांगोला असेल. आज कबड्डीच्या क्षेत्रामध्ये आमचं कडलास गाव तुम्हाला सांगतो प्रोमध्येपर्यंत गेलेले आहेत. असे प्रत्येक गावात स्पोर्ट्सची मुलं तयार करू, M P C U P सीसाठी चांगल्या क्लासेस, चांगल्या लॅब तयार करण्याचं काम निश्चितपणानं आम्ही करू. एवढं मी तुम्हाला चांगल्या हे म्हणजे बापूचं व्हिजन हे येणारं काळ ह्या तरुणांचं भविष्य आहे, निश्चितपणानं केला जाईल.
ओके, धन्यवाद. आता शेवटी एकदा बोला, ठरले काय?
आमचं एकच ठरलंय धनुष्यबाण आणि सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं हात बळकट करणे, ह्या तालुक्याचा राहिलेला विकास करणे हेच आमचं ठरलं आहे. आणि ह्या तालुक्यातल्या ह्या कम्युनिस्टवादी विचारधारांना गाडायचं आणि पेनूरला पाठवून द्यायचं ठरलं आहे आमचं. ही पेनूरनं आली, ह्यांनी स्वतः डॉक्टर व्हायचं आणि गोरगरिबांना सूतगिरणीवर आणि रोजगार हमीच्या कामाला पाठवायचं. ह्या पुढं ही रोजगार करतेली आणि आमची माणसं डॉक्टर इंजिनियर होतेली, एवढंच आमचं ठरलंय.